जनकाने केलं लग्न ग सीता रामायाला दिली. जनकाने केलं लग्न ग सीता रामायाला दिली. नशीब गाईचं थोर ही ग वनवासा गेली. नशीब गाईचं थोर ही ग वनवासा गेली. ग सीता रामायाला दिली. रामाची ग सीताबाई ग वनवास हाये किती. रामाची ग सीताबाई ग वनवास हाये किती. ब्रह्मांडाचा ग मालक राम गईचा पती. ब्रह्मांडाचा ग मालक राम गईचा पती. वनवास हाये किती. सीता ग सार एका ग सासरवास ग कुणाला. सीता ग सार एका ग सासरवास ग कोणाला. ग सासरवास ग कोणाला. कै कै ग सारखा शब्द रामाने मानला. कै कै ग सारखा ग शब्द रामाने मानला. ग सासरवास ग कोणाला. सीताबाई ग सारख ग समजदार हाये कोण. सीताबाई ग सारख ग समजदार हाये कोण. सोडली गावी द्या झोपडीत आनंदान. सोडली गावी द्या झोपडीत आनंदान. ग समजदार हाये कोण. लक्ष्मणाया परिसगत पौर्मिलाच लई. लक्ष्मणाया परिसगत पौर्मिलाच लई. 14 ग वरयस ताट हातामध्ये ग घेऊन राही. 14 ग वरीस ग ताट हातामध्ये ग घेऊन राही. ग तप उर्मिलाच लई. ग तप उर्मिलाच लई. लक्ष्मणाया परिस ग उर्मिला हाये थोर. लक्ष्मणाया परिस ग उर्मिला हाये थोर. हाता ग मधी ताट उभी राही खरोखर. हाता ग मधी ताट उभी राही खरोखर. उर्मिला हाये थोर. उर्मिला हाये थोर.
चाल गयाला रथ ग रथाला लाग उटी. चाल गयाला रथ ग रथाला लाग उटी. राजा ग जनकाची लेक कन्या ग हाये मोठी. राजा ग जनकाची लेक कन्या ग हाये मोठी. रथाला लाग उटी, रथाला लाग उटी. रामाला दिली सीता ग वनवास कशा पायी. रामाला दिली सीता ग वनवास कशा पायी. माते गयाचा शब्द ग देव आनंदाने घेई. माते गयाचा शब्द ग देव आनंदाने नेई. वनवास कशा पायी, वनवास कशा पायी. राजा ग जनकाने ग सीता राजा याला दिली. राजा ग जनकाने ग सीता दशरथ राजा याला दिली. मिथिला नगरीची गनाई जनता पाणी पेली. मिथिला नगरीची गनाई जनता पाणी पेली. लेक राजा याला दिली, लेक राजा याला दिली. जनकाने केलं लग्न ग सासरवास कशासाठी. जनकाने केलं लग्न ग सासरवास कशासाठी. दशरथ राजा यग राम यांच्या झाल्या या ग भेटी. दशरथ राजा यग राम यांच्या झाल्या या ग भेटी. सासरवास कशासाठी, सासरवास कशासाठी. रामाला दिली सीता ग देवाच्या झाल्या भेटी. रामाला दिली सीता ग देवाच्या झाल्या भेटी. सीताला ग सासरवास केलाय ग खरू खर. सीताला ग सासरवास केलाय ग खरू खर. लक्ष्मणाईचा धीर याने सोडयल घर. लक्ष्मणाईचा धीर याने सोडयल घर. केलाई करू खर. लक्ष्मणाईचा धीर याने सोडयल घर.